News eighteen crime times.
Ghatkopar येथील विशालकाय अनधिकृत होर्डिंग दुर्घटना ताजी असतानाच महाराष्ट्र सरकारने अनधिकृत होर्डिंगच्या बाबतीत दिशानिर्देश जाहीर केले असताना देखील होर्डिंगच्या बाबतीत सरकारी कर्मचारी उदासीन दिसतानाचे चित्र पुन्हा एकदा कल्याणच्या दुर्घटनेमधून समोर येत आहे. नुकतीच कल्याण स्टेशन परिसरामध्ये झालेल्या दुर्घटनेमध्ये अनधिकृत होर्डिंगमुळे सुदैवाने मनुष्यहानी व वित्तहानी झाली नाही, परंतु अशा दुर्घटनांचा वारंवार विचार करून अनधिकृत होर्डिंगवर निष्कासनाची लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर सदोष मनुष्यवधाला आणि वित्तहानीला जबाबदार कोण? एक दक्ष पत्रकार संपादक या नात्याने आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की भरारी पथकाचे चयन करून अशा विशाल होर्डिंगची स्थळ पाहणी करून त्यांचे ऑडिट करून संबंधित मालक व ठेकेदार यांना दिशानिर्देश देऊन जर असे होर्डिंग भविष्यात त्रासदायक ठरत असतील तर तर त्या होर्डिंगवर निष्कासनाची कारवाई करावी. व्हिडिओ जर्नालिस्ट अशोक पाटील सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Kalyan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.